नमस्कार, मी Dr Bhavna Chaudhari. मी एक स्त्रीरोगतज्ञ आहे. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट संपूर्ण जगामध्ये ब्रेस्ट फिडिंग अवेअरनेस वीक म्हणून संपूर्ण जगातील डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ काम करतात आणि गरोदर मातांना स्तनपानाचं महत्त्व पटवून देतात. आईचं दूध जे असतं ते बाळासाठी खरोखर अमृत असतं. बाळाची प्रतिकारशक्ती वाढण्यापासून तर बाळाची संपूर्ण विकास, त्याच्या मेंदूचा, शरीराचा विकास होण्यासाठी आईचं दूध हे अत्यंत आवश्यक आहे. पहिले 6 महिने एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग, म्हणजे कुठलाही दुसरा आहार किंवा पाण्याची गरज बाळाला नसते. फक्त आईच्या दुधावरच बाळाची वाढ होत असते आणि ती व्यवस्थित होते, कारण त्या दुधामध्ये असलेल्या रोगप्रतिकारक शक्ती, त्या दुधामध्ये असलेलं जे पाण्याचं प्रमाण आहे, प्रोटीन्सचं प्रमाण, बाळाच्या मेंदूशी आवश्यक असलेले जे लिपिड्स किंवा फॅटी ॲसिड्स असतात, याचं जे कॉम्पोजिशन आहे ते बाळासाठी अतिशय परफेक्ट आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळात जे गाईचं दूध किंवा दुसऱ्या कुठल्याही प्राण्याचं दूध हे बाळाला दिलं जायचं किंवा वरतून पाणी दिलं जायचं, तर ते आम्ही आता स्ट्रिक्टली नाही सांगतो, कारण त्या दुधातील, प्राण्याच्या दुधातील जे प्रोटीनचं कॉम्पोजिशन असतं ते बाळाच्या आतड्यासाठी व्यवस्थित नसतं, त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. आता आपण वन बाय वन बघूया की ब्रेस्ट फिडिंगच्या पहिले आपण पोझिशन समजून घेऊया. जेव्हा जेव्हा नुकतीच डिलिव्हरी होते तेव्हा गरोदर माता असते, नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सिझेरियन सेक्शन असो, त्यांना खूप जास्त स्टिचेसचा पेन होत असतो, दुखत असतं, एक्झॉस्ट झालेल्या असतात त्या आणि लगेचच लवकरात लवकर आम्ही डॉक्टर्स त्यांना ब्रेस्ट फिडिंगसाठी प्रमोट करतो. तर जो आमचा नर्सिंग स्टाफ असतो तो त्यांना अतिशय काळजीपूर्वक वेगवेगळ्या पोझिशन समजून सांगतो की ज्यामुळे बाळाची आणि बाळाची आईची प्रॉपर अटॅचमेंट होऊन बाळाला लवकरात लवकर त्या स्तनपानाचा आनंद घेता यावा आणि बाळ हायड्रेटेड राहावं. तर कुठल्या कुठल्या पोझिशन्स असतात? तर सर्वात पहिली पोझिशन ही झोपलेल्याच अवस्थेत लॅटरल पोझिशन, म्हणजे एका कुशीवर होऊन ती माता नर्सचा किंवा त्यांच्या नातेवाईकांचा सपोर्ट घेऊन बाळाला व्यवस्थित मानेचा सपोर्ट देऊन फिडिंग करू शकते. नंतर दुसरी पोझिशन जी आहे ती सेमी रिक्लायनर पोझिशन, म्हणजे जो हॉस्पिटलचा पलंग थोडा प्रॉप्टअप केल्यानंतर बाळाला आईच्या छातीवर ठेवलं जातं आणि स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट होऊन बाळाला फिडिंग केलं जातं. नंतर तिसरी जी पोझिशन आहे, जेव्हा काही आठवडा डिलिव्हरीला झाल्यानंतर जेव्हा ती गरोदर माता व्यवस्थित बसू शकते तेव्हा बसलेल्या पोझिशनमध्ये क्रेडल पोझिशन किंवा क्रॉस क्रेडल पोझिशन किंवा फुटबॉल पोझिशन अशा वेगवेगळ्या पोझिशन्स त्या मातेला नर्सिंग स्टाफकडनं व्यवस्थित एक्सप्लेन केल्या जातात. तर अशी कुठलीच पोझिशन परफेक्ट नाही आहे. ज्या पोझिशनमध्ये त्या गरोदर मातेला कम्फर्टेबल वाटतं आहे, तिला त्रास होत नाही आहे आणि तिची प्रॉपर बाळासोबत अटॅचमेंट होते आहे आणि बाळाला फिडिंग करता येत आहे, ह्या सगळ्या गोष्टी फुलफिल होतील तेव्हा आपण म्हणूया की ती त्या मातेसाठी आणि बाळासाठी परफेक्ट पोझिशन. जेव्हा आपण बाळाला छातीला लावतो तेव्हा कुठली गोष्ट लक्षात घ्यायची, त्यासाठी आपण एक डेमो समजून घेऊया. सुरुवातीला जेव्हा आपण बाळाला आईच्या छातीकडे नेतो तेव्हा त्या बाळाच्या नाकाचा स्पर्श निपलला केला, त्याचं तोंड मोठं उघडतं. तर काय करायचं की हा जो निपलचा भाग आणि निपलच्या आजूबाजूला असला जो काळपट भाग असतो, ज्याला आम्ही एरिओला म्हणतो, तो भाग सुद्धा बाळाच्या तोंडामध्ये जो वाईड ओपन झालेला आहे बाळाचं तोंड, त्याच्यामध्ये आपल्याला कोंबायचा आहे. तर त्यामुळे काय होतं की निपल आणि निपलच्या आजूबाजूचा काही भाग असा बाळाच्या तोंडात गेल्यामुळे एक टीट तयार होतं आणि जे खालचे जे सायनस असतात तिथून बरोबर दूध बाळाच्या पोटात जायला लागतं. आणि तुम्ही कसं समजणार की व्यवस्थित अटॅचमेंट झालेली आहे, तर बाळाचे तोंडाची हालचाल होते आणि बाळाचे जे ओठ असतात ते बाहेरच्या साईडला म्हणजे इव्हर्ट होतात. हा जो वरचा भाग आहे एरिओलाचा हा दिसतो, पण जो मागचा खालचा भाग आहे तो पूर्ण बाळाच्या तोंडात गेल्यामुळे तो दिसत नाही. तर याला आपण म्हणतो की लॅच ऑन म्हणजे प्रॉपर अटॅचमेंट. तर ही प्रॉपर अटॅचमेंट शिकल्यानंतर आईला वेदना पण कमी होतात आणि बाळाला दूधही व्यवस्थित पिता येतं. आता अडचणी कुठल्या कुठल्या होतात, तर जर प्रॉपर अटॅचमेंट नसली तर मग आईला सोअर निप्पल्स किंवा क्रॅक निप्पल्स म्हणजे चीर पडते तिला आणि मग असंख्य वेदना होतात, असह्य वेदना होतात. तर मग अशा वेळेस तुम्हाला लुब्रिकेटिंग ऑइंटमेंटचा तुम्ही वापर करू शकता. पण अटॅचमेंट जर प्रॉपर असली तर मग तुम्हाला सोअर निप्पल्सचा त्रास होत नाही. त्यानंतर काही स्त्रियांना काय असतं की इन्व्हर्टेड किंवा फ्लॅट निप्पल्स असतात. तर जेव्हा त्यांना त्या गरोदर असतात 9व्या महिन्यामध्ये, तेव्हाच त्यांना हळूहळू आंघोळीच्या वेळेस ते निपल्स बाहेर ओढून तुम्हाला ती जी इन्व्हर्टेड आहे किंवा फ्लॅट निप्पल्स आहे ती तुम्हाला हळूहळू ओढून बाहेर काढावी लागतात. डिलिव्हरीच्या पूर्वी 15-20 दिवस आधी तुम्हाला ही एक्सरसाइज करावी लागते. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम काय येतो, 2 ते 48 तास ते 72 तासानंतर म्हणजे 2-3 दिवसांनी खूप जास्त दूध साचल्यासारखं होतं, त्याला आपण म्हणतो ब्रेस्ट एन्गॉर्जमेंट. तर काय होतं की ज्या रक्तवाहिन्या आहे लिम्फॅटिक आणि व्हीनस एन्गॉर्जमेंट झाल्यामुळे छाती कडक होऊन जाते आणि पेशंटला थंडी वाजून येते आणि कधी कधी तापसुद्धा येतो. तर अशा वेळेस हे घाबरण्याची गरज नाही आहे, हे अत्यंत नॉर्मल आहे. जसे ते लॅक्टिफेरस ट्युब्युल्स ओपन होतात आणि दूध यायला लागतं तेव्हा तो प्रॉब्लेम आपोआपच सॉल्व्ह होतो. तुम्ही कोल्ड पॅक्स लावू शकता किंवा पॅरासिटामॉलसारखी प्लेन पेनकिलरसुद्धा तुम्ही त्याच्यासाठी रिलीफसाठी वापरू शकता. त्यानंतर नेक्स्ट अडचण काय असते की मदरला नेहमी असं वाटतं की माझं दूध पुरेसं नाही आहे, माझं दूध पुरेसं नाही आहे, हा सारखा पेशंटची कंप्लेंट असते. तर तुम्ही कसं समजणार की तुमचं दूध पुरेसं आहे किंवा नाही? तर तुम्ही बाळाला ऑब्झर्व करा की बाळ जर 2 ते 3 तासांनी ऑन डिमांड फिडिंग घेते आहे, त्याचा जो कलर टोन आहे तो छान फर्म आहे, पिंक आहे आणि बाळ ॲक्टिव्ह आहे, खेळते आहे आणि दर आठवड्याला जर बाळाचं वजन 120 ते 210 ग्रॅम पर वीक एवढं जर बाळाचं वजन व्यवस्थित वाढते आहे आणि बाळाला जी शू करण्याचं जे प्रमाण आहे ते 3 ते 4 वेळा मोकळी शू दिवसभरातून होते आहे, 2 ते 3 वेळा बाळाला शी होते आहे, तर याचा अर्थ काय की बाळाचं दूध, आईचं जे मातेचं दूध आहे ते पुरेसं आहे. जर बाळाचा स्किन टोन लूज असेल, डिहायड्रेटेड वाटतंय तुम्हाला, बाळ ॲक्टिव्ह नाही आहे, त्याचं वजन वाढत नाही आहे किंवा मग त्याला शू होत नाही आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही नक्कीच लॅक्टेशनसाठी लॅक्टेशन कन्सल्टंट किंवा डॉक्टरला विचारून ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे किंवा तुम्ही फॉर्म्युला फीडसुद्धा अशा वेळेस सपोर्ट म्हणून घेऊ शकता. त्यानंतर कधी कधी थ्रशचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे फंगल इन्फेक्शनसुद्धा ब्रेस्ट फिडिंग मदरला आणि बाळाला होतं, तेव्हासुद्धा तुम्ही डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. त्यानंतर कधी कधी काय होतं की छातीमध्ये, एकाच छातीमध्ये पेशंटला अचानक दुखायला लागतं, लाल लाल होऊन जाते, ती कडक होते, तर तेव्हा आपण म्हणतो की जंतू संसर्ग किंवा इन्फेक्शन झालं असेल, म्हणजे मॅस्टायटिस किंवा पुढे जाऊन त्याचं ब्रेस्ट ॲब्सेस होऊ शकतं. तर जर तुम्हाला एकाच बाजूला खूप वेदना होत असतील, थंडी ताप भरून आलेला असेल, तो भाग लाल झाला असेल, कडक झाला असेल, तर या अर्थ काय की तुम्हाला कुठले म्हणजे इन्फेक्शनच्या साईन्स असतील तर तुम्ही लगेचच डॉक्टरकडे जाऊन दाखवायला हवं. यासाठी काय महत्त्वाचं आहे की तुमची हायजीन, तुम्ही प्रत्येक वेळेस ब्रेस्ट फिडिंग करताना हँडवॉश करून घ्या, स्वच्छता पाळा, तुमचे जे बाळाचे कपडे आहेत ते स्वच्छ धुवून उन्हात वाळलेलेच वापरा. जेवढी हायजीनची काळजी घेणार तेवढं तुम्हाला आणि बाळाला हे इन्फेक्शनचे प्रॉब्लेम नाही येणार. तर आईचं दूध हे अमृत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे खर्च करायची गरज नाही, इझिली अवेलेबल आहे. तुम्ही कुठेही जाऊन कुठल्याही पोझिशनमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही ब्रेस्ट फिडिंग करू शकता. तर मी असं सगळ्या मातांना सजेस्ट करेल की 6 महिने तुम्ही एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग करा, बाळाला स्तनपान करा आणि 1.5 ते 2 वर्षापर्यंत तुम्ही नाईट फीड्स, पुढे जाऊन जेव्हा टॉप फिडिंग चालू होऊन जातं तेव्हासुद्धा 1.5 ते 2 वर्षापर्यंत बाळाला स्तनपान द्या. आता ज्या स्त्रिया त्यांना खूप लवकर वर्किंग असतात, त्यांना जावं लागतं, त्यांना तुम्ही EBM म्हणजे एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क, म्हणजे तुम्ही स्वच्छ स्टीलचा डबा गरम पाण्याने धुवून थंड केलेला, त्याच्यामध्ये तुम्ही ब्रेस्ट पंपच्या साहाय्याने किंवा मॅन्युअली ब्रेस्ट मिल्क काढून तुम्ही ते रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून 6 ते 8 तास ते तुम्ही तुमचा जो हेल्थ मदतीला जो असेल, मदतनीस किंवा नातेवाईक असेल, ती ते एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क बाळाला देऊ शकते. तर त्याचंसुद्धा तुम्ही माहिती घेऊन व्यवस्थित हायजीनची काळजी घेऊन तुम्ही EBM वापरू शकता. हा व्हिडिओ कसा झाला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.